जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात. जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात. भक्त तुझा देवा तू जाण भक्ती भाव, तुझिया चरणापाशी दे रे मला ठाव. भक्त तुझा देवा तू जाण भक्ती भाव, तुझिया चरणापाशी दे रे मला ठाव. तू कैलाशीचा राणा मी भक्त रे अनाथ, तू कैलाशीचा राणा मी भक्त रे अनाथ, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात. जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, तू कृपा करी भक्तावरी ठेव शिरी हात. सदा तुझे व्रत करतो करीतो उपवास, भक्त तुझा खास तोडी सारे भवपाश. सदा तुझे व्रत करतो करीतो उपवास, भक्त तुझा खास तोडी सारे भवपाश. दिन रात रमतो देवा तुझ्या भजनात, दिन रात रमतो देवा तुझ्या भजनात, तू कृपा करी भक्तावरी ठेव शिरी हात. जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात. जेथे जातो तेथे सदा मुखी तुझे नाम, नित्य तुझ्या मंदिरी करतो प्रणाम. जेथे जातो तेथे सदा मुखी तुझे नाम, नित्य तुझ्या मंदिरी करतो प्रणाम. माझ्या साऱ्या दुःखावरी करी देवा मात, माझ्या साऱ्या दुःखावरी करी देवा मात, तू कृपा करी भक्तावरी ठेव शिरी हात. जटाधरा गंगाधरा आलो मंदिरात, तू कृपा करी भक्तांवरी ठेव शिरी हात, तू कृपा करी भक्तावरी ठेव शिरी हात, तू कृपा करी भक्तावरी ठेव शिरी हात. धन्यवाद.